नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News.
जय महाराष्ट्र.
हर्षवर्धन पाटील बोलतोय साहेब.
बोला ना.
साहेब, काय ते तुम्ही स्टेटमेंट देताय? अहो, इथं काय वातावरण पेटलंय?
कसलं पेटवा ना.
काय पेटवायचं साहेब?
पेटवा ना.
तो माणूस उपाशी मारायला लागलाय, तुम्ही काय स्टेटमेंट देताय?
तुम्हाला कोणी सांगितलं उपाशी मारायला? ही पद्धत असते का आंदोलन करायची?
अहो साहेब, आपल्या समाजासाठीच मरतोय ना तो.
ही पद्धत असते का?
नाही नाही,
आणि एकदम तो पंतप्रधानांना धमक्या देता तुम्ही, म्हणजे काय?
काय धमकी दिली साहेब? तुम्ही ऐकलंय का ते?
मी ऐकला, मी टीव्हीवर पाहिलं मी ते.
मग तुम्ही, मी काय म्हणतोय, तुम्हाला जर काय समाजासाठी करणं होत नसेल ना, तर तुम्ही शांत तरी राहावा ना.
कशाला शांत राहा? तू कोण माझा ॲडवायझर आहे का रे? याच्या चांगला चांगल्याला मी ऐकलं मग.
नाही नाही, ॲडवायझर नाही. नाही नाही, मी एक सर्वसामान्य मराठी युवक आहे साहेब.
अरे कसले मराठा आहे तुम्ही? तिच्या आईला असला हा का लीडर होऊ शकतो काय मराठ्यांचा?
अहो, लीडर होऊ नाही होऊ, पण तो समाजाची भावना मानतोय ना. तुम्ही का तसं करताय पण?
तो समजा तो कुणबी करा, हे करा, हे काय कुणबी मराठे कुणबीच मध्ये जातात.
अहो साहेब, ते तुम्ही स्वतः जाऊन तिथं बोलू शकता ना त्या गोष्टीला, किंवा त्यांना बोलून घ्या तुम्ही. पण तुम्ही असले स्टेटमेंट देऊन काय हे करताय सांगा बरं तुम्ही?
तुमचे काय बोलायचं का करताय? करता नाही मी करता आता करणार. आता